तर तुम्ही बघत आहे माझ्या साईडला रेड कलरची द्राक्ष आहे आणि ह्या साईडला बघत असाल तर व्हाईट कलरची आहे. तुम्ही म्हणसाल हे काय आहे नवीनच, काय चमत्कार वगैरे काय, तर तशी काही गोष्ट नाही आहे. तर ही व्हरायटी जी आहे आता हे पहिल्या वर्षाला आहे, आपण जे ह्याच्यावरती काम करून आता तयार केलेली आहे. आणि ही जी आहे ह्याच्यातून आलेली व्हरायटी आहे माणिक चमन व्हरायटीमधून. तर हे पहिल्या ज्या प्लांटवरती आम्हाला जे आढळलं होतं वेगळं पण ते ह्या झाडामध्ये परत आलेलं आहे. एका साईडला व्हाईट आणि एका साईडला रेड. तर हा प्लांट तुम्ही बघू शकता, ह्या झाडापासून आमची सुरुवात झाली होती आणि परत हेच झाड पूर्ण तयार झालेलं आहे जसं पाहिजे होतं तसं. तर ह्याच्यावरती आम्ही प्रॅक्टिसेस करून ही रेड व्हरायटी तयार केली आहे. आणि ह्याचे जे जीन्स म्हणतो आपण ते व्हाईटचे असल्यामुळे परत ह्या प्लांटमध्ये त्या गोष्टी परत आलेल्या आहेत आणि ह्या साईडला त्याच्यामुळे व्हाईट आणि ह्या साईडला त्याच्यामुळे रेड आलेले आहे. आता ही व्हरायटी आली कशी, तर सुरुवातीला आमचा माणिक चमनचा एक प्लॉट होता आणि त्याच्या शेजारी एक सरिताचा प्लॉट होता. तर माणिक चमनच्या प्लॉटमध्ये आम्हाला एका साईडच्या झाडाला, एका साईडच्या वलांड्याला दरवेळेस असा थोडासा लाल कलर असलेली द्राक्ष दिसायची. ते आता ते नॅचरली संक्रमण होऊन ती तयार झालेली व्हरायटी आहे. आणि त्याच्यामध्ये वारंवार 2-3 वर्ष आम्ही बघितलं की त्या झाडावरती एका साईडला असं थोडंसं पिंक कलर असलेली द्राक्ष यायची आणि एका साईडला पूर्ण व्हाईट, जशी आता बघताय अशाच प्रकारे होती. मग त्याच्यानंतर आम्ही त्या काड्या कट करून ते वेगळ्या ग्राफ्टिंग केल्या आणि एक साधारण 5 झाडं तयार केली. नंतर त्या 5 झाडांवरती आम्ही ट्रायल घेत राहिलो. त्यावेळेस आम्हाला थोडा कलरचा याचा इश्यू येत होता. त्यानंतर त्यामधून काही सिलेक्शन करून साधारण आम्ही 50 झाडं बनवली. 50 ते 55 झाडांवरती आम्ही परत ट्रायल सुरुवातीपासून चालू केल्या. मग ते PGRचे असतील, ह्याचे असतील, त्या सगळ्या ट्रायल घेत घेत आज माझ्याकडे 800 झाडाचा प्लॉट आहे आणि तो पूर्णच्या पूर्ण असा रेड अवस्थेत आहे. आणि हे पूर्ण जे झालं ते त्यावेळेस जे 10 वर्षापूर्वी माणिक चमन आणि सरिताचं जे कॉम्बिनेशन होऊन जी व्हरायटी तयार झाली, तर ही ती व्हरायटी.